ना.
उपट शुंभ, काय करणार आहेस?
उपट सुंब. वहिनी सकाळी 6 वाजता कामावर जातात, हे संध्याकाळी 4 वाजता घरी न जाता डायरेक्ट मंडपात येतात, मंडपाची कामं करतात, रात्रभर डेकोरेशनची कामं करतात, सकाळी 6 वाजता परत कामावर जातात. उपट सुंब. वहिनी, तुमच्या पोराची तुम्ही जेवढी आतुरतेने वाट बघता ना संध्याकाळी शाळेत नाही येताना, तेवढीच त्याच्यापेक्षा जास्त आम्ही आमच्या गणपतीची दरवर्षी वाट बघतो. तुम्ही तुमच्या नवऱ्याला जेवढं प्रेमाने घास भरवला नसेल ना, त्याच्यापेक्षा जास्त प्रेमाने आम्ही आमच्या गणपतीच्या मूर्तीसमोर प्रसाद चढवतो. तुमच्या लग्नात तुमचा बाप तुम्हाला सासरी पाठवताना रडला नसेल ना, त्याच्यापेक्षा जास्त आम्ही रडतो आमच्या गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी. उपट सोपं. 50 रुपये वर्गणी देता आणि त्याची आम्ही दारू पितो असं म्हणता. क्वार्टरचं रेट तरी माहिती आहेत काय? घोरपडे, गणपतीच्या 10 दिवसात एक तरी मुलगा प्यायला दाखवा घोरपडे, तुमच्या डेंगे घालून जाईल मी. जाऊ दे आईला, तुमच्याशी बोलण्यात काय तुम्हाला काय पडले गणपतीची? गणपती आला काय आणि गेला काय? मग त्या ढुंगणाला पाहिलं पळत या आरतीचा मान घ्यायला. ठीक आहे, तुझे 100 रुपये, तुमच्या 100 रुपयाची भीक नाही लागली आमच्या गणपतीला. आणि ही पोरं आहेत ना, ही वर्गणी मागायला येतात, भीक नाही मागायला येत तुमच्या दारात. एकच सांगतो घोरपडे, आजपासून चाळीच्या गणपतीशी तुमचा संबंध संपला. मंडपाच्या आसपास जर दिसलात ना, आईचा घो घोरपडे तंगड्यात तोडून गळ्यात बांधेन.